One two three mic test. Hello hello.
ते मी ते इथं ठेवते ना.
नको, तुमच्यासाठी ते बरोबर आहे. Hello one two three one two three. Hello, तिथं लावते.
प्रश्न लिहायचं का डायरेक्ट उत्तर लिहायचं?
उत्तर लिहायचं काय मम्मी? पेपरला हसली का तू?
उत्तर द्यायचे. प्रश्नाच्या प्रश्न लिहून आले तरी युनिव्हर्सिटी मार्क्स देते तसं.
अं,
आम्हाला नको दाखवू प्रश्न.
म्हणजे तू काळे डॉट लावलेस ना तर उद्याच्या व्हिडिओमध्ये येतील. आता तुझं झालं, खूप झालं आता. अगं
आंघोळ कर मग घासून.
having C H A challenge with wife
अरे यार, ये चैतन्य बहुत late करता है यार.
sister.
Two thousand years later.
चल तू आता इंट्रोडक्शन दे थोडंसं बच्ची का.
नमस्कार.
नमस्कार दे ना बच्चे इंट्रोडक्शन तुझं.
<laughs> घाबरली का?
हे झालंय ना.
तुझा व्हिडिओ आहे हा.
आणि
हा तुझा व्हिडिओ हो चालू झालाय. तुझा व्हिडिओ आहे हा, तू इंट्रोडक्शन द्यायला पाहिजे.
आता मला इंट्रोडक्शन देता येत नाही, पण तरी मी थोडंसं इंट्रोडक्शन देतो की आजचा चॅलेंज असा होणार आहे की who knows me better, म्हणजे मला कोण सर्वात जास्त चांगलं ओळखतं.
Okay, nice.
तर कॉम्पिटिशन आहे माझ्या आईमध्ये, माझ्या बायकोमध्ये आणि माझ्या बहिणीमध्ये. आणि वैष्णवी मन मागणं काहीतरी किडे करते.
काहीच केलं नाही, तुला नजर ना लागू म्हणून टिपका लावते.
हा का?
चला ठीक आहे.
मग चॅलेंजला सुरुवात करायची आहे.
सो तू एक प्रश्न विचारणार.
सो असं होणार आहे की मी एक प्रश्न विचारणार आहे आणि ह्या तिघांनी वहीमध्ये त्याचं उत्तर लिहायचं आहे आणि मग आपण त्या हिशोबाने प्रत्येकाची उत्तरं बघू आणि मग त्यांना मार्क्स पॉईंट्स आहेत.
हा, पॉइंट्स द्यायचे. मी पॉइंट्स नोट डाऊन करू शकते.
ठीक आहे, चल तू पॉईंट्स पण नोट डाऊन कर, पण तू चीटिंग नाही करू शकत त्याच्यामध्ये.
मम्मी, वैष्णवी आणि दीदी. ऑफकोर्स not. दीदी हा येतं बघायला, म्हणजे क्रॉस चेक करायला.
ठीक आहे, चालेल. ओके ओके ठीक आहे, चालेल.
चालेल. पहिला प्रश्न.
पहिला प्रश्न पहिला प्रश्न आहे, माझा आवडता कलर कोणता आहे? <laughs> सोप्पा लिहिलंय तुमच्या सगळ्यासाठी सोप.
<laughs> रेडी आहे मी आन्सर सोबत.
थांब जरा, मम्मीला माझ्या थोडा टाइम लागतोय, पण आपण ऍडजस्ट करून घेऊ थोडं.
मम्मी असे लिहिते काय? अरे मम्मी पूर्ण लिहिते.
आग- अगं पूर्ण नको ना,
तुझा आवडता, फक्त कलरचं नाव
मग
फक्त कलरचं नाव लिहा असं लिह असं.
लिहा.
होय,
हा
Direct direct one word answer द्या.
हा
<laughs> पप्पा पण म्हणतात ब्लॅक कलर, काळा.
हा हा दाखवा ना.
आणि मी पण म्हणली आहे ब्लॅक.
येस, करेक्ट आहे सगळे
आणि ते
पुढं दाखवायचं पुढं.
प्रत्येक.
हा,
हा <laughs> सगळ्यांना एक एक पॉइंट.
सो मम्मीला एक, वैष्णवीला एक, दीदीला एक. ओके,
येस, सगळ्यांना एक एक पॉइंट.
मला का वाटतं
नेक्स्ट, आता आपण घेऊया पुढचा प्रश्न, जो पण सोपाच असणार आहे, पण बघू आता काय म्हणजे येईलच मला वाटतं. हा आपण मोस्टली आपण स्टार्टिंग अशी करू की
पटपट पटपट बोल ना.
अवघड घे असं एवढे सोपे कसे प्रश्न घे.
काय नाही, पहिले सुरुवात सोप्या सोप्या प्रश्नाने करू ना.
<laughs>
सो माझी आवडती भाजी कुठली आहे?
क्या है तुम? अरे यार, आता मम्मी बनवणार आहे.
सांगा ना यार प्लीज.
जो तुम हो गवार.
गव्हात.
अरे काय सगळ्यांना एक एक पॉइंट यार, जास्त इझी होत चाललंय.
सगळ्यांना एक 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 पॉइंट.
ठीक आहे, आता सर्वात अवघड प्रश्न.
ऑफकोर्स. हम्म हम्म
ठीक आहे, माझी बर्थडे तर तुमच्या सगळ्यांना माहितीच आहे, पण माझा जन्म किती वाजता झालेला आहे आणि कधी झालाय? सकाळी झालाय की रात्री झालाय?
रात्रीचा आहेस का रे तू?
<laughs> I am not gonna tell you. याची उत्तरं बघायची नाही, तू चिटिंग करू शकतेस, मला माहिती आहे.
हे बघ मला ए नाही करणार मी. I think
<laughs> म्हणजे तुला येत नाही याचं उत्तर,
आपलं डिस्कशन झालं होतं.
माहिती आहे मला.
बघ मला तारीख माहितीये, मम्मीलाच
मम्मी तुझं लपवून ठेवा उत्तर, ही बघू शकते.
नाही ना, मलाच आठवत नाही.
माहिती नाही, मम्मीच <laughs>
काय
या प्रश्नाचं उत्तर फक्त मी देऊ शकते मी.
मम्मीलाच माहिती. पण मी मी एक अंदाज लावते, सो मी लिहिते माझं उत्तर.
हो का? हा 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 मी हे करतो.
अरे मला नाही दिसत चैतन्य.
नको, पण मला मी झाकणार आहे ते सुद्धा.
अरे पण नाही दिसत. अरे मम्मीने बघ असा खांदा केला डायरेक्ट, नाही दिसत.
हा थांब थांब हा हा थांब थांब
चला वन टू थ्री.
चुकलंय ना?
थांब थांब नाही बघू आपण काय मम्मीचं उत्तर काय. अठरा चार शहाण्णव हे बरोबर आहे. वेळ एक वाजून एकोणसाठ मिनिटं हे अचूक काय चुकीचं उत्तर आहे.
चुकलंय. हा ना, तेच माझ्या लक्षातच नाही होत ते.
<laughs> हे काय, गुरुवार एक वाजून पंधरा मिनिटं मध्यरात्री, पंधरा मिनिटच लिहिलंय ना, हे पण चुकीचं उत्तर आहे.
हो मम्मी बरोबर लिहिलंय.
ए पंधरा मिनिटाच आहे का बस?
हे काय टाइम कुठे आहे?
रात्री <laughs>
रात्री नाही, टाइम लिहायचा,
टाइम, अरे टाइम लिहायचा होता.
आठ वाजता,
टाइम लिहायचा, टाइम.
आठ वाजता.
आठ वाजता
आठ तर एकदम चुकीचं उत्तर आहे.
निखिल ना. थांब एक मिनिट एक मिनिट. तू आहे ना असं काहीतरी ट्वेल्व थर्टी का ट्वेल्व फॉर्टी फाईव्हच्या अंदाजे
हा लीट आन
पण हे
करू.
आन
हे नंतरचेच आले ना मग.
नाही, वन फॉर्टी फाईव्ह आहे.
ट्वेल्व थर्टी आहे मला असं वाटतंय.
सो आता वैष्णवी, आता तुला टाइम लिहायचा जरा.
पण मी ट्वेल्व थर्टी रात्रीची वेळ, हा ट्वेल्व थर्टी ए एम लिहिलंय मी.
टाइम लिहिते का तू? लिहि आधी. हा मग हे पण चुकीचं उत्तर आहे. माझा जन्म रात्री एक वाजून सोळा मिनिटांनी झाला होता.
पण मग दीदी क्लोज आहे.
ए काय
दीदी क्लोज आहे, दीदीला पॉइंट देऊ शकतो पण नाही देणार देणार कारण एका
पण
आला म्हणता
मिनिटाने चुकलेले आहे ते.
ए नाही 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 दीदीला
काही संबंध
काय
पॉइंट देणार आहे मी.
येत नाही, पंधरा मिनिटं
दी- दीदी
का
बरोबर आहे.
एवढं तर तुला, तू सांग दीदीची वेळ.
बरं ठीक आहे, चालेल चालेल चालेल.
आता माझी वेळ.
नाही नाही ठीक आहे, चल दीदीला एक पॉइंट देऊ कारण दीदी जरा जवळ होती.
हा दीदीने, हा आणि मी पण थोडी जवळ होते, पण मला
एक मला एक एक बाजू मला पुढची वेळ हेच आठवत नव्हतं.
नाही तू लांब होती बाळा. चल काय फिफ्टी नाईन.
मम्मीला अर्धा पॉइंट देऊ शकतो कारण मम्मीने एक वाजता बरोबर हे केले. मला झिरो कॉज मी डायरेक्ट साडेबारा बोलले.
बरं चल दे मम्मीला अर्धा पॉईंट दे.
मम्मीला अर्धा पॉईंट, दीदीला एक पॉईंट, मला शून्य.
बरं.
चालेल, डन. तर कसं आहे अवघड आता झाला का तुम्हाला जरा ठॉ झाला तुमचा? हा, सो नेक्स्ट प्रश्न असा आहे की अख्ख्या म्हणजे काय म्हणतात त्याला, पहिली ते दहावी मी दोन शाळांमध्ये गेलो होतो. तर माझ्या पहिल्या शाळेचं नाव आणि माझ्या दुसऱ्या शाळेचं नाव.
ए मला एका शाळेचं नाव माहितीये.
<laughs> नाही बच्ची, तू तुला हरायचं का बच्ची? असं नको करू ग.
अरे मग तू मला कधी सांगतच नाही की तू शाळेला पण गेला होता.
एक
एक रोज सॉरी
बघेल मम्मी हे तुझं उत्तर.
नाही ना.
तू नर्सरी का ह्याला काहीतरी?
नर्सरीचं नाही काउंट करायचं, म्हणजे फर्स्ट टू थर्ड किंवा फर्स्ट टू टेन, हा असं सांगू शकतो तू.
नर्सरी नाही, फर्स्ट टू टेन.
दोनच शाळांमध्ये गेलो होतो असं.
मला कोणाच्या शाळेत होतं ते माहिती, पण मला त्या शाळेचं नाव नाही माहिती.
ते नाही असं चिटिंग नाही. अर्धा पॉईंट देईल मग तुला मी.
हा चालेल. मी दाखवू उत्तर? म्हणजे दाखवू आम्ही सगळे उत्तर.
झालं का मम्मी? थांब जरा, मम्मीचं होऊ दे अगोदर, थांब.
अच्छा,
तिकडची शाळेत नाव काय?
आ, मला नको विचारू तुला. तू जर काय थोडं जवळपास जरी लिहिलं ना तरी तुला हे देऊ देऊ शकतो, पॉईंट देऊ शकतो.
तू रोज उचल.
न- मला नको विचारू, मला विचारते.
मला आहे ना, म्हणजे मला हे माहिती की तू कोणाच्या शाळेत होता अर्धा वेळ आणि अर्धा वेळ कुठल्या शाळेत होता, हे असं मला माहिती आहे.
हा हा हा
तर तसं चालेल का तुला?
झाली का सगळ्यांची उत्तर लिहून? दाखवा जरा मम्मीचं उत्तर काय आहे.
M I T M I T ला गेलता तू?
M I T आणि रोजरी स्कूल. मम्मीला अर्धा, थांब मी काय बोलणार नाही. एम आय टी, मम्मीने उत्तर दिलं एम आय टी आणि रोजरी स्कूल.
ऐक, तू तेजस आणि त्यांच्या शाळेत होता अर्धा वेळ आणि नंतर तू रोजरीमध्ये होतास. तर के जी एस के एच एस असं काहीतरी होतं का त्या शाळेचं नाव?
वैष्णवीने पण दोन नावं लिहिले, त्याच्यामध्ये एक नाव आहे के जी एस,
के जी एस का के के एच एस असं
कॉलेज आहे का राणी?
पण ह्याने के जी एस लिहिले. बट
अरे म्हणजे तू कुठल्या तेजसच्या आणि
के एच एस के एच एस बरोबर आहे, पण ते कॉलेज होतं, स्कूल नव्हतं.
बट ह्याने के के एच एस मध्ये लिहिले.
अरे यार, पण तू कोणाच्या शाळेत होता ते मला माहिती आहे ना.
नाही पण चूक उत्तर आहे, दोन्ही चूक उत्तर आहेत.
रोजरी बरोबर आहे ना?
आणि पहिलं काय?
कुठे रोज रे?
ए, दीदीला अख्खा मार्क द्या, दीदीला अख्खा मार्क आहे.
रोजरी लिहिले. तू जोगला होतास?
पहिलं जोग, पहिली ते
हा, मला ते जोग आणि माहिती तेच कळत.
करेक्ट,
जोग आणि रोजरी.
हा
तू जोगला होतास?
पहिली ते, येस, पहिली ते तिसरी मी जोग मध्ये होतो
हा, मला ते तेच कळ आठवतच नव्हतं ना.
आणि त्याच्यानंतर थर्ड ते tenth standard I was in Rosary.
Rosary मी पण लिहिले, मम्मीने पण लिहिले. तर मम्मी आणि मला हाफ हाफ पॉईंट, दीदीला अख्खा एक पॉईंट.
हा बरं ठीक आहे, हा अर्धा अर्धा ए, अख्खा एक पॉईंट.
शिट यार, दीदी is leading. मला तर एक शून्य पण भेटलं. म्हणजे असं कधी क्वेश्चन होता मला माहितीये यार.
This is not fair.
अरे मी काय मजा.
मला पहिले शाळा एम आय टीच पुढं आठवणच काय मला.
ठीक आहे, अर्धा अर्धा पॉईंट तुम्हाला मिळालेलं आहे.
हम्म
नेक्स्ट क्वेश्चन. आता तुम्हाला सोपा क्वेश्चन पाहिजे का परत?
चल सांग पटकन,
सांग.
काही सांग, काही सांग.
जो मला उत्तर येतं तसं सांगणार.
यार थांब जरा, आता कसं सांगू? Let me guess, let me guess.
Cheating नाही करायची, चिटिंग नाही करायची.
मी स्वतःच्या मनानेच आठवले. नेक्स्ट आपला पाचवा क्वेश्चन आहे ना हा?
हम्म
तो पाचवा क्वेश्चन पाचवा क्वेश्चन is, माझ्या पहिल्या कंपनीचं नाव काय आहे जिथे मी जॉब केला?
I am ready with my answer.
<laughs> काय बोलशील?
Yes.
मम्मीला थोडं अवघड जाते वाटतं. नाही आठवत आहे? बच्चे घे घे घे, थांब जरा.
मी दाखवू का?
विमाननगर.
विमान नगर आहे,
ए, याचं नाव आहे.
मी लिहिलंय.
थांब ना बस. अरे त्या बाकीच्यांना तर होऊ दे ना.
अच्छा, नाही माहिती त्यांना, त्यांनी डिक्लेअर केलंय.
नाही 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 माहिती मला, नाही माहिती.
नाही माहिती, नाही माहिती. ठीक आहे, मम्मी एक पॉईंट हरते.
काय global step? Correct correct correct.
आणि हे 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 तुझं खरं पैसे कमवण्याची पद्धत होती पहिली.
ए माळा, हे सगळं झालंच आहे.
सो मला फायनली एक पॉइंट भेटला यार.
हा, vaishnavi ला एक पॉइंट भेटलेला आहे आणि Didi आणि मम्मीला शून्य
काय
झिरो झिरो.
पॉइंट. ठीक आहे ठीक आहे, चला अजून क्वेश्चन सोपा करूया. मी आत्ता कुठल्या कंपनीत काम करतो त्याचं तरी नाव सांगा प्लीज.
आई, मला ते पण आठवत नाहीये.
रॉक
थांबा थांबा, माहितीये मला. थांब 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 थांब.
मी रेडी हा.
I am also ready.
तुझं काय?
Rockstar India.
Okay, सगळ्यांनी बरोबर उत्तर दिलं आहे, Rockstar India.
ये ये ये.
Yes yes, okay. Next question आपण घेऊया आता. नेक्स्ट क्वेश्चन जे काय अ, विचारू शकतो असा क्वेश्चन, मला एक जरा आयडिया दे थोडीशी.
तुझ्या नावरस नाव काय?
नाही नाही नाही, तुझ्या
ह्याचं नावरस नाव काय लिहायचं का?
नाही नाही माझे रास वगैरे तर सगळ्यांनाच माहिती असणार आहे फॉर शुअर.
माहिती मला. नको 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 नको, लय विचित्र आहे माणूस. नावच ना.
रास माझी सगळ्यांना माहिती असू शकते.
हम्म.
नावरस नाव माहिती का?
त्यानंतर अजून आपण काय बोल करू शकतो?
गॉन.
चैतन्य नावरच नाव आहे.
हम्म.
नाही.
हो, चैतन्य.
त्याचं नावरस नाव,
ठीक आहे, नेक्स्ट आत ओके,
पत्रिकेत नाव लिहिलं.
पत्रिकेतलं नाव.
हा आहे नेक्स्ट क्वेश्चन. आता हा सातवा क्वेश्चन आहे आपला. माझा जन्म कुठे झाला? एक्झॅक्ट असायला लागणार आहे ना तुम्हाला थोडंसं.
ए
हो या, तुम्हाला एक्झॅक्ट असायला रा- राहावं लागणार आहे थोडंसं.
मी लिहिलंय एक्झॅक्ट. आता काय मी
अरे मग आता मम्मीने जन्म दिला म्हणजे मम्मीला तर माहितीच असणार आहे यार.
मग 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 तू हे तर असं झालं ना की लग्नाची तारीख काय ते तर मग मला पण माहितीये.
हे आता चुकीचा क्वेश्चन झाला यार.
मी तर आता जे ते मला मार्क भेटायलाच पाहिजे याला.
थांब जरा बघू ना आपण. मम्मीला तरी विचार करायला लागतं. काय होतंय मम्मी?
पेठ पेठ.
तसं नाही, एवढं पण नाही, पण असं एरियाचं नाव लिहिलं तरी चालेल.
एरियाचं नाव लिहा फक्त.
मला मला हॉस्पिटलचं नाव माहिती आहे, मी तेवढंच लिहिलं.
हम्म.
हॉस्पिटलचं पण नाव लिहिलंय म्हणजे काय, कुठे आहे तू?
मी लिहिलं मी.
हॉस्पिटल. तू माझा जन्म कुठे झाला माहिती का तरी तुला?
नाही.
मग गब्बस रे.
साताराला, पुण्याला.
ऑब्व्हियसली
हा मग मी जिंकलो ना तिथेच.
पुण्याला ना, पीसीएमसी ला.
जाऊ दे, एवढे ना.
हा, काय लिहिलंय जन्म? काय लिहिलंय सांग की.
कुठली पेठ?
सदाशिव पेठ.
सदाशिव पेठ.
सदाशिव पेठ. ओके, आणि तू काय लिहिलंय?
मी लिहिले पुणे श्रीराम हॉस्पिटल.
ओ शिट, आणि तू काय लिहिलंय?
कोणते? पुणे.
ठीक आहे, चालेल,
श्रीराम हॉस्पिटल.
पुण्यामध्ये झालाय तुझा जन्म.
सगळ्यांना एक एक पॉईंट.
चल
श्रीरामच होत.
दाते हॉस्पिटल.
श्रीराम, श्रीरामच होत.
जाऊ दे, पुण्याला मार्क भेटला आपल्याला.
हा ठीक आहे, पुणे, पुण्याला जन्म झालाय, सो त्यासाठी आपण एक एक मार्क देऊया.
पेन हवाय का? काय हवंय?
थोडस व्हिडिओ कट करूया.
हा कट करू. बोल.
दाते हॉस्पिटल, सदाशिव
पेन संपला का?
पेन संपला नाही, मी पेज केला.
पेठ.
कुठे गेली नाही?
थांब जरा, मी देतो तुला. ओ एक पेन द्या पप्पा लवकर.
सो फायनली आता किती वेळ झाले तुझे क्वेश्चन जरा सांगशील का मला?
सात झालेले आहेत, तीन राहिलेले आहेत.
सात झालेले आहेत का?
हो.
ठीक आहे, चालेल. आयुष्यात मला दोनच मित्र आहेत, त्या दोन्ही मित्रांचे नाव सांगा प्लीज.
अरे
हो माय गॉड,
हां, इझी आहे का आपण?
यार बच्ची यार, ऑब्विसली
सांग ना, बघू ना.
माझं पेनच उठत नाही, काय इश्यू आहे?
रेडी आहे मी. मला ह्याच्यासाठी एक्स्ट्रा पॉईंट भेटेल का?
बरं ठीक आहे, चालेल. ह्याच्यामध्ये अजून एक ट्विस्ट आणू आपण. स्कूलमध्ये एक माझा फ्रेंड होता, त्या मित्राचं नाव सांगा माझ्या. तो आणि हा स्कूल मला एक माझा फ्रेंड जो खूप चांगला फ्रेंड होता माझा स्कूलमध्ये.
दोन होते तुझ्या स्कूलमध्ये.
नाही, एकच होता.
ठीक आहे, एकाचं लिहिलंय.
येस, let's go.
दोन होते पण जितकं मला वाटतं.
दोन होते का? बरं ठीक आहे, चल दोघांचं लिह.
मी तीन नावं लिहिलेली आहेत अशा पद्धतीने.
ओके,
मला नाही आठवलं माझं ते.
तुझ्या स्कूलमधली पण लिहिली आहेत आणि तुझ्या आयुष्यातली दोन मित्रांची पण लिहिली मी लिहिलेली आहेत.
मी लिहिलं नाव, आता नीट नाही होत मला.
अच्छा,
झालं का?
झालं का? देव
झालं.
शुभम तेजस लिहिले फक्त.
ठीक आहे. मग आणि अजून कोण कोण आणि
बाबूराम युनुस. बाबूराम युनुस.
हा, ते बाबूराव खरंच.
आणि शुभम आणि तेजस.
हा, शुभम Tejas तर आहे,
Correct correct correct
युनुस युनुस लिहिलं ऍक्च्युली.
पण बाबूराम युनुस हे शाळेतले
शाळेत.
शुभम, तेजस आणि शाळेतला युनुस होता.
आणि Baburam तुझा अजून एक मित्र होता.
correct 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 correct.
सो मी जास्त बाबूराम पण आहे.
आहे ना, आहे ना, बाबूराव.
हा ठीक आहे, आहे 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 बच्चे.
मी कुठं नाही म्हणतो.
मग कोणाला किती पॉईंट द्यायचे
नाही नाही, सगळ्यांना इक्वल पॉईंट दे, इक्वल पॉईंट दे सगळ्यांना.
यार? पण शिट मॅन, मेरे को लीड मारना था इसमें.
ठीक आहे, चला. माझी सर्वात नावडती भाजी कुठली आहे? आता ह्याच्यामध्ये माझ्या खूप साऱ्या नावडत्या भाज्या आहेत, पण आता आपण त्या गोष्टीला पॉईंट देऊ जी मला बघितल्या बघितलंच घाण वाटेल. ओके ओके ओके, ह्याच्यामध्ये पॉईंट आता वर खाली होणार आहेत.
मला दोन भाज्या तुझ्या माहिती आहेत.
हा हा, पण याच्यामध्ये पॉईंट वर खाली होणार आहेत. म्हणजे असं होऊ शकतं की नाही का, जर का ह्या तिन्ही भाज्या समोर आल्या पण one I have to choose की ही मी मरेल पण खाणार नाही, ती मी तिला पॉईंट मिळेल.
ठीक आहे.
ठीक आहे, आपण ओके दीदी बसनं स्टार्ट करूया.
फ्लावर लिहिली मी. फ्लावर.
नाही, दीदी एक पॉईंट हरलेली आहे. फ्लावर तर मी खातो.
ढोबळी मिरची, कोबी किंवा कारलं. ढोबळी मिरची तुला नाही आवडत एकदमच.
ओके थांब आता बच्ची, ह्या तिघांमधलं तुला एकच चूज करावं लागेल.
नाही, पण तू या तिन्ही भाजी नाही खात ना.
नाही, पण एकच भाजी चूज कर.
पण या तिन्ही भाजीचं नाव घेतो तू, असं करतो ना.
नाही, पण एकच चूज कर ना कुठलं तरी, एकच सांग कुठलं तरी, एकच.
त्यातली एक सांग ना तो. एक सांग त्यात.
तुला तिन्ही नाही आवडत, मग तू तू तिन्ही खायला चालू करणार का ह्याच्यानंतर, व्हिडिओ नंतर पासून?
अगं तू ए हिला सांगा एक सांग म्हणून.
नाही, तू तू या तू या तिन्ही भाज्या खात नाही म्हणजे तुला या तिन्ही भाजी आवडत नाही.
हा नाही, पण ह्याच्यातले एकच चूज कर आता, एकच पाहिजे.
एक सांग ना, जास्त कोणती आवडत नाही जास्त?
हा जास्त.
ढोबळी बहुतेक, ढोबळी.
हा, are you going to stick with ढोबळी?
या या
ओके, नेक्स्ट मम्मी काय म्हणते?
कारले भाजी.
कारले भाजी. करेक्ट. मी मरेल तरी सुद्धा कारले भाजी खाणार नाही.
पण मी पण कारलं लिहिलंय.
पण लास्टला तू ढोबळी चूज केलीस ना.
पण तू आता मी बँगलोरला गेला एक आठवडा तुला ढोबळी मिरचीच खायला घालणार नाही इथं.
येस, चालेल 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 चालेल.
बरोबर आहे, मम्मीला एक पॉईंट द्या प्लीज.
पण मी कारलं मेन्शन केलं, मला अर्ध भेटायला पाहिजे ना पॉइंट.
नाही, पण एकच सांगायचं होतं यार.
पण शेवटी चूज करायला सांगितलं नाही एक
ढोबळी, कोबी,
हा,
कोणती तर.
कारलं. मग इथं तर मी बाबूरामचं पण नाव लिहिलं, एक्स्ट्रा एफर्ट टाकलं, तेव्हा पण तुम्हाला पॉइंट नाही दिलं यार.
करेक्ट आहे यार. बरं ठीक आहे, चल तू अर्धा पॉईंट घे. बाबूरामच्या वेळेस अर्धा पॉईंट घे, ठीक आहे.
अच्छा, बाबूरामच्या वेळेस का?
हा, बाबूरामच्या वेळेस अर्धा पॉईंट.
हा, thank you. कारण तू स्पेसिफिकली म्हणलं तुझ्या लहानपणीचा मित्र जो, आता बॅक स्टोरी नाही सांगणार मी, शेवटचं राहिलंय.
करेक्ट करेक्ट करेक्ट. हा, शेवटचा प्रश्न आता आपण घेत आहोत, पण शेवटचा प्रश्न मला काय माहित नाही. ठीक आहे, चला शेवटचा प्रश्न एक आहे असा. सो स्कूलमध्ये असताना अं, माझ्यामध्ये जरा दोन प्रकारचे टॅलेंट होते बॉईज.
<laughs>
त्या दोन्ही टॅलेंट काय होते, म्हणजे त्या दोन्ही गोष्टींमध्ये मी नेहमी भाग घ्यायचो
एक तर मला माहिती आहे,
आणि त्याचे सर्टिफिकेट पण मला मिळालेले आहेत.
लिंबू चमचा. <laughs>
नाही, <laughs> आहे, लिंबू चमचा नाही.
अशा तऱ्हेने माझं पेन अर्धवट तुटतो, पण
हे घे.
बट ठीक आहे आपण.
मी तोंडाने उत्तर सांगू शकते. नाही, ठीक आहे, मी फिरवते.
येस,
कोण स्टार्ट करतं?
झालं सगळ्यांचं लिहून?
हा,
Let's go.
मम्मीच बसणं चालू करू.
मम्मी वाजता चालू करू. काय लिहिलंय? गाणे आणि डान्स.
डान्सिंग आणि सिंगिंग, कारण डान्सिंग मध्ये तर तू होता.
डान्स.
सगळे जिंकणार आहे त्याच्यामध्ये.
ठीक आहे, प्रत्येकाला एक एक पॉईंट मिळायला पाहिजे. थांब आता, come on, let's go.
Bonus question,
हम्म
दहावीला किती टक्के पडले, बारावीला किती?
तुझी पहिली मैत्रीण.
ए बाळ.
सगळ्यांना येईल का बस?
सगळ्यांना बोनस.
ठीक आहे, लास्ट आणि फायनल क्वेश्चन ज्याला सगळ्यांना दोन दोन पॉईंट मिळतील तो आहे का?
ए बरं, ठीक आहे.
यार मला नाही माहिती तुला काय बनायचं होतं.
ठीक आहे, मला मोठं होऊन काय बनायचं होतं? म्हणजे लहानपणी माझं एक स्वप्न होतं, ते मोठं होऊन मला काय बनायचं होतं?
बनायचं होतं.
हा, म्हणजे म्हणजे तेच ना, माझं स्वप्न काय होतं मोठं होऊन मला काय स्वप्न होतं बनायचं?
काय इच्छा होती, पुढं स्टॉप करायचं होतं, हा प्रश्न विचार.
हा,
काय इच्छा होती आणि कुठं स्टॉप करायचं होतं? बरं ठीक आहे, चल तू आन्सर लिही, बघू आपण काय आहे. जर का फनी असलं तर.
लिही तुझा आन्सर लिही.
हां, you never know content.
answer
काय बच्ची होतं की नाही? मी तुझ्याबरोबर डिस्कशन तर केलं होतं फॉर शुअर.
दोन कधीच नाही डिस्कस केलं आपण हे की अल्टरनेटिव्ह, कारण तू आता जिथे तू ति- तिथे इतका खुश आहे की आपण हे कधी डिस्कस केलं नाही.
केलं होतं केलं होतं केलं होतं, मला चांगलं आठवतं बॉईज, केलं होतं आपण.
मला तुझं फ्युचर माहिती की तुला कशामध्ये जायचं.
नाही ते नाही, फ्युचर नाही. मला लहानपणी एक स्वप्न होतं जे मला बनायचं होतं, पण ते मेरा अधुरा रह गया वो सपना यार थोडा.
रेसर रेसर हा
काय बनायचं होतं तुला?
झालं का लिहून मम्मी?
खरं
काय नाही झालं का मम्मी लिहून?
यार, काय बनायचं होतं याला?
That is the question.
अरे तुम्ही लिहा ना उत्तर एखादा.
अरे मी लिहिलंय, मला जे वाटलं ते लिहिलं मी.
हा, एखादा क्लोज इनफ आन्सर असेल ना तर I give, म्हणजे त्याला पॉईंट देऊ आपण. चालेल, पण मला चांगलं आठवतं, मी सगळ्यांना सांगितलंय. चला परत मम्मी बसणं.
हा, मी लिहिलेलंच नाहीये काय उत्तर.
ओके ठीक आहे. मम्मीने खूप मोठं लिहिलंय मराठीमध्ये, सो मला वाचायला टाइम लागू शकतो.
हा वाच चल.
<laughs> मम्मी, मला मराठीच वाचता येत नाही जरा.
दे चल, मी वाचते.
अ, हा.
पूर्ण डिग्री न करता नापासचा टॅग
ओ शेट.
तो मला मला डिग्रीच पूर्ण करायची नाही अशी इच्छा होती त्याची.
लावायचा होता.
ओ ठीक आहे, ठीक आहे. हे स्वप्न हे स्वप्न नव्हतं, पण असे माझं एक हे होतं माझ्या डोक्यात की नाही का.
स्वप्न नाही, इच्छा होती, इच्छाच होती. तुम्हाला नेहमी
तेच मी पण लिहिलंय.
मी हे लिहिलंय.
सचिनचं उदाहरण आहे. सचिन कुठं पाच डिग्री पूर्ण केली?
सचिन गे डान्सर अँड गेमर, नो.
अं, अमिताभ बच्चन अमिताभ बच्चननी कुठं अं, शिक्षण घेतलं?
हा.
मला तसंच.
मला हे माहितीये की तुला हॉटेल ओन करायचं आहे आणि that is your future, that I know, की तुला त्या आहे बिझनेसमध्ये घुसायचंय.
नाही. हा. नाही, पण मला एक आहे ना, एक माझं स्वप स्वप्न होतं, मला ते बनायचं होतं ते. खरंच होतं, खरंच होतं. तुला माहिती आहे का, एक माझं असं स्वप्न होतं जे मला बनायचं होतं, पण हे मला आवडलं.
डान्सर, गेमर, काय
हे मम्मीला एक पॉईंट ह्यासाठी प्लीज द्यावा.
ते तर आम्हाला पण माहिती की तू हा डायलॉग शंभर वेळा टाकलाय की एक एक अ, डिग ते टिपिकल डायलॉग की डिग्री कोणाचं काय हे केलं आणि तू
नव्हतं.
हम्म.
एक्झाम्पल्स दिले, ते मला पण दिले होते तू एक्झाम्पल्स.
हा, सांग सांग.
त्याचं नाही काय.
काय?
एक असं माझं स्वप्न होतं मोठ्यापणी मला एक गोष्ट बनायची होती, ते काय होतं?
काय, पोलीस ऑफिसर?
नाही.
नाही.
I U P S C करायची होती तुला?
नाही, कोणीच नाही.
डॉन.
कोणीच नाही.
डॉन बिन म्हणायचं होतं तुला, गँगस्टर.
गँगस्टर?
ठीक आहे, द्या द्या लास्ट काय?
काय,
ऍक्टर बनायचं होतं का?
नाही.
डान्सर, गेमर, रेसर?
नाही. नाही.
नाही, डन ना ब्रो, गिव्ह अप.
Done.
Then it's done.
हा,
झालेलं आहे. आपण बघू आता पॉइंट्स कॅल्क्युलेट करूया.
इच्छा होती ना याच्यामध्ये.
पण काय होती ते तर सांग.
सॉफ्टवेअर इंजिनियर बनायचं होतं मला.
हे शक्यच नाही.
खरंच शक्य नाहीये.
हे हे शक्यच नाही,
अगं अगं बच्चे, मला शप
तो सारखा म्हणायचा.
शक्यच नाही.
हे खोटं आहे, खोटं आहे.
इंजिनियर आणि तू हट.
अगं बच्चे, मला शपथ सांगतो, मला सॉफ्टवेअर इंजिनियर बनायचं होतं.
आणि मग असं का म्हणत होता सॉफ्टवेअर इंजिनियर हे का म्हणत होता तो?
बघ की.
अगं पण मी असंच बोलायचं होतं, पण मला लहानपणी एकदम माझी अशी इच्छा होती की मला सॉफ्टवेअर इंजिनियर बनायचं होतं.
हा.
शांत बस. एक, दोन, तीन, चार, पाच,
ओके वैष्णवी पॉईंट कॅल्क्युलेट करते.
अरे तुझी एक मैत्रीण नाही का यशात गेली होती?
सहा, सात.
थांब मम्मी, थांब जरा आता.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. <gasps> मी हरले.
काय?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. असं कसं काय? दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
<laughs> नाही तर
मला दोनदा झिरो आले.
अशा प्रकारे अं, हे आलेलं आहे, काय म्हणतात त्याला?
शिट मॅन. पण दीदीला पण दोनदा झिरो आले, पण मी कसे काय हारले?
<laughs>
कारण स्टार्टिंगचे सगळे क्वेश्चन माझे बरोबर होते.
हा, तिच्या बरोबर होते आणि तुझा इथे हाफ पॉईंट गेलेला आहे.
पण मग मम्मींचा.
म्हणूनच मी कॉमर्स नाही घेतलं आणि कधी मॅथ्सही घेतलं नाही, कारण आत्ता व्हिडिओ एडिट करताना आणि कन्व्हर्सेशन ऐकताना कळलं की मला जो एक झिरो पॉईंट फाईव्ह एक्स्ट्रा भेटला होता फ्रेंडशिपमध्ये, तो मी मोजलाच नव्हता, पण तो मी इथे टाकलेला आहे. त्याच्यामुळे माझाही टोटल स्कोर एट येत होता दीदी आणि आईन ह्यांच्यासोबत.
बट ठीक आहे, नेवर माइंड, इथे मी माझं क्लॅरिफिकेशन देते.
मम्मीने सर्वात जास्त बरोबर.
अच्छा, मला एक झिरो कशाला आले? नववा प्रश्न काय होता?
मला नाही माहिती.
अच्छा, कारलं लिहिलंय मी पण, जाऊ दे माझ्यासोबत आता तुम्ही ड- कारलं तर मी लिहिलं.
नाही नाही. सो अशा प्रकारे दीदी आणि मम्मी जिंकलेले आहे आणि वैष्णव हारलेले.
तुला ढोबळी मिरची आणि फ्लावर
It's okay. हा
खायला नाही.
आणि अजून कुठली भाजी, कोबी करून खायला घालणार आणि तू जर नाही खाल्ली तर तू बघ आता.
बघ ना तू, बघ ना, बघ बघ, चालेल.
आता पुढं काय चाललं लवकर घे, उशीर झाला प्रश्न
कुठल्याही उत्तर करण्यापेक्षा त्याला कारलं खायला घाल. कारली ही भाजी
नाही, त्याला ढोबळी मिरची आवडते ना, त्याने म्हणलं त्याला ढोबळी मिरचीशी प्रॉब्लेम नाही.
तू एक टाय ब्रेकर करायचा आहे का? का you want to lose it?
करू शकतो me, मला करायचंय टाय ब्रेकर.
म्हणजे
म्हणजे एक असं उत्तर विचारणार की ज्याने डायरेक्ट पाच पॉईंट वाढणार समोरच्याचे,
अरे पण
प्रश्न काय?
मग डायरेक्ट तो व्यक्ती जिंकणार. कारण आता एनिवे दीदी आणि मम्मी मध्ये टाय झालाय.
हा मम्मी आणि दीदी मध्ये टाय झाले तर असं.
मग आमच्या दोघांमध्येच व्हायला पाहिजे ते.
हा टाय ब्रेकर तुला मध्ये नाही यायचं.
नाही नाही, मला पण द्या यार. मला तुम्ही इथं इथं तुम्ही मला इथं मी बाबूराव बिबुराव बोललीये एवढं त्याचा खर ऍक्च्युली त्याने खरं पहिली इन्कम कुठून कमवली ते पण मी लिहिले, but it is not legal to say.
टाय ब्रेकर कशाला म्हणतात मग?
So actually मला आतले किस्से माहिती आहेत तुझे.
नाही. बच्चे हे सगळं नाही टाकू शकणार
ग बस चल.
हे कोणी कोणाला पटवलं, वैष्णवीने तुला
हे ते त्याची पण लिस्ट मी काढू शकते, कोणा कोणाला पटवलंय त्याने आतापर्यंत.
अरे आता माय एक्सपोज होतोय, सो आपण कट करूया इथं. स्टार्टिंगची सॅलरी नाही, स्टार्टिंगची सॅलरी,
आता हिलाच माहित असणार सॅलरी.
स्टार्टिंगची सॅलरी, पहिला पगार त्याचा, त्याचा पहिला पगार किती होता?
पहिला पहिला पगार माझा पगार.
असं तर मग
करेक्ट उत्तर नाही देता येणार.
मग ठीक आहे ना तुला.
दहा हजार.
बरं ठीक आहे, जाऊ दे आता. हिने उत्तर दिले मग काय फायदा त्याचा.
मग आता काय, मग आता त्यांना नाही माहिती ना बाबू. पण असं नाही, तू असं विचारू नाही शकत तुला ह्याचं उत्तर माहिती का, आणि मग तू क्वेश्चन नाही विचारू शकत ना चैतन्य.
पण ब- असं नाही.
तुझी प्राउडेस्ट अचिव्हमेंट काय आहे?
जाऊ दे, जाऊ दे, आम्ही दोघी जिंकलोय, आम्ही दोघी जिंकलोय. आम्हाला कॅड
आता मी दहा हजाराचा उत्तर दिलं, त्याला पण पार्शलिटी झाली माझ्यासोबत. पहिला पगार दहा हजार होता तुझा.
आम्हाला कॅडबरी देऊन मोकळं कर, काय का मम्मी?
नाही, पण प्रश्न विचारलाच नाही त्याने अजून.
तो काय करतो, तो प्रश्न विचारतो, जे उत्तर मला येत नाही ते विचारतो, आणि ज्याचं प्रश्नाचे उत्तर तुम्हाला येत नाही तो ते मला
हरिओम हरिओम हरिओम.
नाही नाही
विचारत नाही. आता बोलले ना मी दहा हजार घेऊ का मला एक पॉइंट?
नाही नाही पाच पाच पॉईंटच विचारायचं म्हणजे जरा वेगळाच प्रश्न पाहिजे.
ते तुझा पहिला इन्कम कुठून आणि किती आला होता ते पण मला माहिती आहे.
हा थांब जरा, थांब बच्ची, एक आता काहीतरी.
असा इन्कम नको रिव्हील करू तू पण.
अरे पहिली इन्कम दहा हजार होती एवढीच. आत्ताची इन्कम तुझं
जाऊ का रे जरा?
हा जावा जावा.
रिव्हीलच नाही करू शकत. तू आता एक प्रश्न विचारला आणि त्याचं उत्तर मी दिलं, पण ठीक आहे, नेवर माइंड.
नाही बच्चे, नाही नाही, दिस is not counted.
नाही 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 नाही.
तुझा पहिला पगार किती होता हे मला माहिती आहे, कळलं ना?
आम्हाला विचारलं, आम्हाला विचारलं,
तेव्हाच आठ झाले होते बरोबर. तू ते करून पण तिघींना खुश करू शकला असता, पण तू नाही केलंस.
बरं ठीक आहे, चल दे हिला, हिला दे तुला माहिती होता.
प्रश्न विचारला नाही ना,
प्रश्न विचार नाही, प्रश्न विचार
नाही नाही, पण असा सो असा प्रश्न होता की माझा पहिला प्र- पगार किती होता, त्याचं प- वैष्णवीचंच उत्तर माहिती होतं.
प्रश्न विचारलाच नाही.
आपण तिला एक पॉईंट देऊन टाकू, Thank you.
Thank you यार.
Luckily सगळे टाय झालेत. आपण काय म्हणायचं, काय म्हणणं आहे तुझं ह्याच्यावरती?
Yes yes येस.
आणि मी हे पण बोलले होते.
आणि सो आता आम्हाला टाय ब्रेकर प्रश्न सापडत नाही, सो आम्ही हा व्हिडिओ आता इथेच एंड करत आहोत.
तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही कॉमेंट्समध्ये सांगा, मग आम्ही सांगू तुम्हाला.
चैतन्याला विचारू तो प्रश्न, करेक्ट ना?
हा. नाही, तुम्ही म्हणा, तुम्हाला सकाळी शिकवलं होतं मी.
शेवटी काय म्हणणं करायचं होतं?
<laughs>
काय नको.
सबस्क्राईब.
हा
सो झालेला आहे.
तू म्हण, तो सांगते.
<laughs> ठीक आहे. सो आजचा व्हिडिओ आम्ही इथंच एंड करत आहोत.
एंड करत आहोत. Yes, tie, सगळ्यांमध्ये टाय झालेला आहे.
It is a
वैष्णवीने लास्ट प्रश्नाचं उत्तर दिलंय म्हणून तिला लास्ट पॉईंट भेटलेला आहे. So yes, everyone has eight points.
so like, share and
Share and subscribe.
Subscribe.
Right.
हा बघ, मम्मी बोलली
हा.
मी स्वतः बोलले पण.
सबस्क्राईब.